Sai Samrat News.
नमस्कार दर्शक हो, साई सम्राट न्यूज मध्ये आपल्या सगळ्यांचे मनापासून स्वागत. आपण पाहत आहात साई सम्राट न्यूज. मुख्य संपादक श्री हरिभाऊ प्रक्षाळे.
पंढरपूर नगर परिषदेच्या नगराध्यक्ष कोण होणार पहा. थोड्या मतांनी भाजपाच्या सौ श्यामलताई शिरसट विजयी होणार. महाराष्ट्रातील नगरपरिषदा, नगरपंचायतीच्या निवडणुका रखडल्या होत्या. परंतु निवडणूक आयोगाने निवडणुका जाहीर केल्या आणि निवडणुकांची रणधुमाळी सुरू झाली. त्यावेळी अनेक माजी नगरसेवक व भावी होणारे नगरसेवकांनी गुडघ्याला बाशिंग बांधून निवडणूक लढवण्यासाठी नगरपरिषदेच्या निवडणुकीत उतरले. परंतु पंढरपूर नगरपरिषदेच्या नगराध्यक्षपदासाठी सर्वसाधारण महिला नगराध्यक्षपदासाठी निवड असल्याने आजी माजी अनेक जण नगराध्यक्ष होण्यासाठी अतोनात प्रयत्न केले. एवढेच नव्हे तर सर्व सवर्ण समाज, इतर पक्ष व इतर आघाड्या, संघटना इत्यादी एकत्रित झाले. भाजपाचे सत्ताधारी परिचारकांना नगरपरिषदेच्या सत्तेतून बाहेर काढण्यासाठी एकत्रित येऊन पंढरपूर नगरपरिषदेच्या निवडणुकीत अटीतटीने व चुरशीने आणि प्रतिष्ठेची निवडणूक म्हणून पंढरपूर शहरातील मतदाराला पाहावयास मिळाले आहे. प्रथमच जनतेतून नगराध्यक्षपदाची निवड असल्याने मोठे जिकरीचे होते. जनतेतून नगराध्यक्ष निवडणार असल्याने अनेकांना पंढरपूर नगरपरिषदेचा नगराध्यक्ष होण्याची इच्छाही होती, परंतु ती अपुरीच राहिली आहे. पंढरपूर नगरपरिषद नगराध्यक्षपद व नगरसेवकासाठी निवडणूक दोन डिसेंबर दोन हजार पंचवीस रोजी पार पडली आहे. निवडणूक आयोगाने मतदानाचा निकाल लांबणीवर टाकल्यामुळे नगराध्यक्षपदाच्या व नगरसेवक पदाच्या उमेदवारांमध्ये व पंढरपूर शहरातील मतदारांमध्ये निराश झाल्या असल्याचे पाहावयास मिळाले आहे. आता एकवीस डिसेंबर दोन हजार पंचवीस रोजीच्या नगरपरिषद निवडणूक निकालाकडे सर्वांचे लक्ष लागले आहे. नगराध्यक्षपदासाठी एकूण पाच महिला नगरपरिषद निवडणुकीत उतरल्या होत्या, तर नगरसेवकासाठी आठ अठरा प्रभागासाठी छत्तीस, नगरसेवक पदासाठी काही प्रभागांमध्ये अकरा जण उमेदवार तर काही प्रभागांमध्ये सात, आठ, सहा अशा उमेदवारांनी बहुगर्दी केल्याचे प्रथमच नगरपरिषद निवडणुकीमध्ये चित्र दिसून आले आहे. पूर्वी निवडणूक लढवलेल्या आणि माजी नगरसेवकांना यामध्ये फटका बसणार आहे, हे तितकेच सत्य आहे. पंढरपूर नगरपरिषदेत निवडणुकीत नगराध्यक्ष पदासाठी भाजपाच्या श्यामलताई शिरसट या अठराशे ते बावीसशे मतांनी विजयी होणार हे मात्र नक्की. त्याचबरोबर अठरा प्रभागांमध्ये दोन अपक्ष हे निवडून येणार असल्याने त्यांनाही नगरसेवकाची संधी मिळणार आहे. त्याचबरोबर भाजपाचे बावीस उमेदवार काठावर निवडून येणार आहेत. शहर विकास आघाडीचे कपबशी चिन्हाचे दोन उमेदवार येणार आहेत. असे मिळून भाजपाचे चोवीस उमेदवार निवडून येणार आहेत. तर तीर्थक्षेत्र विकास आघाडीचे दहा, उमेदवार दहा ते बारा उमेदवार निवडून येणार असल्याचे चित्र स्पष्ट होणार आहे. परंतु अपक्ष येणारे दोन उमेदवार हे भाजपा पक्षात येणार असल्याने नगराध्यक्षसह भाजपाचे सव्वीस नगरसेवक व नगराध्यक्ष बरोबर सत्तावीस संख्या होणार असल्यामुळे पंढरपूर नगर परिषदेवर पुन्हा भाजपा परिचारक गटाची सत्ता येणार आहे.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.